नांदगाव–मनमाड रोडवरील पानेवाडी येथे भीषण अपघात. लोडिंग कंटेनर पलटी, चालक गंभीर जखमी. बातमी नांदगाव इथून. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नांदगाव–मनमाड रोडवरील पानेवाडी परिसरात भीषण अपघात झाला. बांधकाम साहित्याने भरलेला लोडिंग कंटेनर पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झाला असून एक जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. सविस्तर वृत्त असे की मनमाड रोडवरून नांदगावच्या दिशेने जाणारा MP AE 8430 क्रमांकाचा लोडिंग कंटेनर बांधकामातील स्टील साहित्य घेऊन जात होता. पानेवाडी येथे अचानक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने कंटेनर रस्त्यावर पलटी झाला. या अपघातात चालकाला जबर मार लागला असून तो गंभीर जखमी झाला, तर सोबत असलेला एक जण किरकोळ जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. जखमी चालकाला प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी मनमाड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेबाबत अधिक तपास संबंधित यंत्रणेकडून सुरू आहे.